पिक्चरची शूटिंग. अरे मला बोलू तर दे. ॲक्च्युली पिक्चरच्या शूटिंगला आली आहे मी. आमचं
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे मस्त असताल. तर मी आहे टेंभुर्णीच्या बसस्थानकावरती आणि आज मी चालली आहे एक माझ्या खूप मोठ्याशा प्रोजेक्टसाठी. तर तो कुठला प्रोजेक्ट आहे मी तुम्हाला सांगते. तर मला मिळालेलं आहे एका मूवीमध्ये काम आणि त्यासाठीच मी निघाले आहे टेंभुर्णीवरून. मी इकडे आले होते औदुंबर गवारे या फॅमिलीकडे शूटिंगसाठी आणि तिथून मी आता चालली आहे नातेपुतेला. तर इथून मस्तपैकी अशी बस निघालेली आहे माझी आणि लवकरात लवकर मी पोहोचले इकडे
खूप वेळ वाट बघितलं ना तू?
आणि
कोण आहे तुम्ही? तूच ओळख आता. ओळखा पाहू कोण. You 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 you. तर इकडं अंजली आली, अंजलीना आली आहे. सध्या मी चेहरा नाही दाखवू, मी पण नाही दाखवू शकत. किती तास वाट पाहिलं मग मॅडम? बापरे, बिचारी दोन तास वाट बघ. एवढं तो बॉयफ्रेंड सुद्धा वाट बघणार नाही, म्हणून तर तू माझी मैत्रीणच नाही. तर इकडं अंजोलीना आलेली आहे आणि आता आमचं ऑलरेडी एका ठिकाणी बुकिंग केलेलं आहे, तर तिकडे आम्हाला जायचंय स्टे साठी. आणि इथं आम्ही आता वडापावच्या गाड्यावर चाललोय. वडापाव खाऊन आम्हाला निघायचंय. सो तुम्हाला दाखवते की आम्ही कुठं आहे एक्झॅक्टली. नातेपुते बस स्टँड शेजारीच ना आपण. हा, प्रगतीताईंचा फोन आला. भाई भाई घे ना, घे ना ते पण.
मस्ती करून झाल्याच्या नंतर इकडे मी मस्तपैकी आराम घेतला आणि ही होती माझी रूम. तर त्यानंतर मला निघायचं होतं डायरेक्ट सेटवरती. आम्हाला घ्यायला आली एक मस्त अशी गाडी आणि त्या गाडीमध्ये बसून आम्ही निघालो सेटवरती. सेटवरती पोहोचल्याच्या नंतर खूप गमती जमती झालेली आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि तुम्हाला कळणार आहे की काय काय धिंगाणा झाला आमच्यासोबत आणि किती मोठी मोठी एक गोष्ट घडलेली आहे. सो नक्की या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि लवकरच तुम्हाला कळेल की काय अवस्था आहे आमची.
स्वतःच थोबाड पण पाहू वाटत नाही. काय बोलायचं बोलते.
ॲक्च्युली पिक्चरची शूटिंग. अरे मला बोलू तर दे. ॲक्च्युली पिक्चरच्या शूटिंगला आली आहे मी. आमचं
बोल बोल.
मरल बरं का मी असं हसले.
हा बोल.
अं, काय आहे? आम्ही आलो एक अंजली, अगं मला सांगू तर दे.
नाही, हा सांग.
तर जसं काय
काल काय केलं, आज काय केलं, लवकर सांग मला. आवाज उघडलं तर बोलायला लागली की मला असं वाटतं.
सीन मध्ये तर असंच होतं ना, बाई चप्पल मारून बाहेर फेकून देत.
मम्मी नाही नाही यार, मी बघतच नाही, जाऊ दे. बोलतो.
विषय काय झाला, एवढं का हसतंय मी तुम्हाला सांगते. आम्ही आलोय पिक्चरच्या
ए संध्या, हसू नको.
तर आमचा पर डे ठरलेला आहे आणि आम्ही काल आलोय, तर काल आमचं काही सीन लागल्याच नाही, कारण की सर ते सगळे सेटवरती होते आणि आम्हाला बुकिंग करून दिली होती आमची रूम वगैरे.
हम्म.
मग आम्ही तिकडे होतो हॉटेलवरती. मग मी कालच अंजलीला म्हणलं आज आपला सीन नाही लागला, बहुतेक पर डेवरती पर डे देऊन आपल्याला इथं आराम करायला बोलावले.
बोलवलंय.
मग आज आमचा सीन होता. आज दुसरा दिवस दुसरा दिवस सुरू झाला. सकाळी आम्ही आठ वाजता साडेसात वाजताच आम्ही दोघी आंघोळ्या बिंगोळ्या करून आवरून तयार होतो तयार होतो तर सेट सेटवरती आलो.
हम्म.
सेटवरती आल्याच्या नंतर ना जी ओळखीचे लोक आहेत त्यांनीच पहिलं फाट्यावर हाणलं आम्हाला. ओळखच दिली ना का माझं तर जाऊ द्या, माझी नव्हती लई ओळख, अंजलीचीच ओळख होती.
ए, लाईटवाले आले होते माझ्याशी बोलायला.
हां, आणि मग काय झालं ते झालं. आणि आता आमचा सीन कधी लागणार आहे आम्हाला अजून माहीत नाही. तर इकडं तुम्ही बघू शकता की हे
काय?
कॉस्ट्युम कॉस्ट्युम आहेत इकडं सगळे. आणि ह्या रूममध्ये येऊन आता आम्ही पसरलोय, कारण की रस्त्यावर तर लुळू शकत नाही. मग इथं येऊन झोपलोय. आता ज्या वेळेसला सीन लागतील, शूट चालू होईल, त्यावेळेसला ना एका मोठ्या आर्टिस्टसारखं शोधत शोधत येणार आहेत माणसं आमच्या दोघीला. आणि सीन कधी असणार आहे काय असणार आहे काय माहीत नाही, पण पर डे घेऊन इथं आरामाला आलोय असं वाटायला लागलंय, त्याच्यामुळे एवढं हसायला येत होतं.
हम्म. आणि काल हॉटेलमध्ये आराम केला, आज इथं आराम करतोय. आता आज पण नाही लागलं तर उद्या आम्ही सेटवरती जाऊन आराम करू, पण आराम करू नक्की.
हां, तर असं चालू आहे हे मूव्हीचं शूटिंग. मला तर एक वेळ असं वाटलं की वेबसिरीजचं शूटिंग बरं, हा हा प्रोजेक्ट मोठा आहे पण वेबसिरीजचं शूटिंग का बरं, पटकन यार उठलं की लगेच आपलं सीन लागत्यात, पटापटा सुरुवात होते, शूट होतं. त्यामुळं
ते जाऊ द्या, आम्ही एवढं बोलतो, जर कोणी ऐकलं ना तर आम्हाला आहे तसं.
चप्पल हाणून बाहेर
ए चप्पल नाही आणणार.
अशा पद्धतीने आपला ब्लॉग मूवीचं शूटिंग संपवतोय. बघू अजून काय गमती जमती होणार आहेत, तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. Bye bye.
झोपा आता तुम्ही पण.
तर फायनली आता मूवीचं माझ्या शूट लागणार आहे आणि आता आम्हाला तयार व्हायला सांगितले. सो आजचा गेटअप असा आहे, डिफरंट डिफरंट. तर सुंदरीच्या कॅरेक्टरमध्ये ना अशा गेटअपमध्ये खूपच फरक आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं आहे अंजली. तर आम्हाला साड्या सांगितल्या ते आणि मी साडी घेऊन आले होते दुसरी साडी, तर ही मी घेऊन आलते बट ती मला सूट होत नव्हती, मग मी ही दुसरी कोणाची तरीच घातलेली आहे आणि आता ही तिला दिली आहे. काय बघती आता, हाच की मग याच्यासारखं दात कडे.
आता मला
आता आता सीन लागणार आहेत ना, आता थोडंसं टेन्शन आलं असेल का नाही, मग तोंडाचे बारा का वाजले?
टेन्शन नाही आला मला, कारण की मला माझ्या नवऱ्याने मारलंय ना.
म्हणजे रिअल मध्ये नाही, ऍक्च्युली तिचा रोलच तसा आहे, म्हणजे तिच्या चेहऱ्यावरनं तसं दिसतंय म्हणून आम्ही तिला असं म्हणतो की तिचा नवरा म्हणजे पेताळा खताळा असतो ना, तिला लय मारत असेल.
लईच मारतो बाई नवरा तिला.
हा ना. <clears throat> अशा पद्धतीने इकडे आमचं आवरून झालेले आहेत. इकडे अजून बाकीचे हे आर्टिस्ट आहेत ते तुम्हाला दाखवते, थांबा. इकडं आहेत ह्या मॅडमचं नाव काय, काय मॅडम नाव तुमचं?
स्मिता गायकवाड.
हा, तर स्मिता गायकवाड मॅडम आहेत. आणि इकडं आहेत कुठल्या मॅडम तुम्ही?
अनुराधा.
हा, अनुराधा मॅडम.
हॅलो.
<laughs> तर मी जी साडी घातली आहे तर ती याच मॅडमने दिलेली आहे आणि छान साडी आहे. चला माझं टेन्शन तर गेलं. तर आता इकडं बघा, इकडं कॉस्ट्युम्स वगैरे लावलेले आहेत.
ॲक्च्युली आम्ही सिनियर आर्टिस्ट आहोत आणि आम्हाला इथं बघा किती सुंदर अशी रूम दिलेली आहे. हां, तर ह्या तर खूपच सिनियर आर्टिस्ट आहेत आमच्यात.
माझी टिकली गेली.
गेले का नवरा गेला उडून?
केस तर अर्धे गेली
ए
आहे की आहे की टिकली.
ग स्मिता,
नाही का दिसत
हम्म.
अर्धे केस गेली माझी.
यार कधी लागायचं सीन माझं?
पुढे घेतलं कमी दिसत पाठीमागून लांब.
इथंच बस पिंगा घालत.
ए काय कशाची मम्मी, कशाची मम्मी ग? ए पिंकीची मम्मी अगं ये की खाली सोय. असं
पिक्चरच्या शूटिंगला आले आणि करणार आहे काय?
तुला बुरगुंडा होईल बाई, तुला बुरगुंडा होईल.
हे काय असतं बुरगुंडा?
बुरगुंडा काय? अगं भारूड मध्ये.
झालं का नाही ते काय दारूच्या बाटल्या फोडायच्यात ना?
तर बुरगुंडा बिरगुंडा काहीतरी बरमुडा बिरमुडा म्हणायला लागले, मला काय कळलं नाही.
हा हा मेकअप झाला का काय तुमचा?
हा मग जा तुम्ही जाऊन मेकअप केलं.
आई शपथ. झालं मेकअप झाला.
मेकअपला तिकडं जायचंय.
कांदे बिंदे घ्या आता मस्त. ते अं, वाड्याच्या आतमध्ये.